थांब, मी फ्रेम घेतो, थांब घेतो. काका, ते मागचा कॅमेरा आहे ना, त्यांना देऊ दे.
मागे कॅमेरावाला आहे, मागे कॅमेरावाला कॅमेरेवाले जाऊ दे.
थोडं मागे काका, थोडं मागे.
मागे घ्या, त्याला दिसू कॅमेरावाला.
कशा पद्धतीने जे तर बघताय, कारण की अ, सरकारने अगोदर जे तर आरक्षणाचा विषय जो तो केला होता, परंतु कुठेतरी तो पेंडिंग राहिला, त्याची अंमलबजावणी झाली. आता सरकार काय ऍक्शन घेईल असं तुम्हाला वाटतं?
बघा, मनोज दादा जरांगे पाटलामुळेच कुणबी सर्टिफिकेट त्यांच्या पहिल्या आंदोलनामुळे खूप जणांना भेटलेले आहे. त्यांची जी मागणी आहे आणि ती सर्व समाजाची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी सर्व समाज रस्त्यावर उतरतो आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहे. आणि निवडणुकीच्या वेळेस सुद्धा मला जेव्हा लोकांनी विचारलं होतं की ह्या आरक्षणाबद्दल काय आहे, तर मी म्हणलो होतो मनोज दादा जरांगे पाटील म्हणतील तसं.
अ, दादा, अ, संतोष देशमुख हत्या प्रकरणात अनेक व्हिडिओ समोर येत आहेत, अनेक ट्विस्ट आता समोर येत आहेत. नेमकी काय बीडमध्ये हा प्रकार सुरू आहे?
नाही नाही बघा, पहिली पहिल्यांदा ह्या विषयावरती मीच बोललो होतो. पहिल्या सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मी मांडला होता आणि बोलल्यानंतर हे सांगितलं होतं की जर सी डी आर जर तपासले तर सर्व गोष्टी तुमच्या समोर येतील. आम्हाला कोणी म्हणलं राजकारण करतं, ह्याच्यामध्ये राजकारण कोणत्याही पद्धतीने होतं. जी वस्तुस्थिती आम्ही सांगितली होती तीच वस्तुस्थिती आपल्या समोर येते. मग ते C C T V footage भेटतात, हे कुठं कुणा कुठं त्यांचं सोशल मीडियावरती फिरतंय, हे म्हणजे समोर लोकांच्या जी वस्तुस्थिती ती समोर येते.
अ, अंजली दमानिया
बीड आमचा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि लोक म्हणतात, पण ज्या मास्टरमाइंड वाल्मिक कराडमुळं हा विषय झाला, ज्यांनी दोन जातीमध्ये तेढ निर्माण केलेला आहे, या माणसाला आत टाकला आणि शिक्षा झाली की व्यवस्थित आमचा जिल्हा.
बूम बूम हे अंजली दमानिया यांनी अशी मागणी केलेली आहे की जे वाल्मिक कराड यांच्यासह जे सर्व आरोपी यांना मुंबईच्या कारागृहात हलवण्यात यावं. काय वाटतं तुम्हाला, तुमची काय मागणी असणार आहे?
माझी मागणी आहे, माझी हीच आहे की जे मंत्रिपद आहे धनंजय मुंडे साहेबांकडं, त्या मंत्रिपदामुळं कुठंतरी त्यांना संरक्षण भेटतंय, व्ही आय पी ट्रीटमेंट भेटते. त्याच पद्धतीने मला वाटतं अंजलीताई दमानिया बोलले आहेत, जर ह्यांना मंत्रिपदावरून काढलं, ह्यांचा राजीनामा जर घेतला तर मग त्यांना कुठंच हलवायची गरज नाही. अशा
अंजली अंजली दमानिया असे आरोप केलेले आहे, ते आरोपीसाठी.
पाटलांची भेट घेतलेली आहे, काय बोलणं झालं?
नाही, तब्येतीची काळजी घ्या, त्यांची आधीच तब्येत खराब आहे.
आता हल्ला कर.
मागच्या बरेच आंदोलनांना आम्ही सोबत होतो, व्यासपीठावर सुद्धा त्यांना चालताना, उठताना, बसताना त्यांचे हातपाय थरथर करत होते, म्हणून त्यांनी काळजी घेतली पाहिजे हेच सांगितलं.
त्यांचं हे सातवं उपोषण आहे अंतरवाली सराटीत.
हो भाई,
या अनुषंगानं तुम्ही आता त्यांच्या तब्येतीची जी प्रकृती पाहता सरकारकडे काही मागणी करणार आहात का किंवा काय केलेली आहे का?
मी त्यांना बोलताना आता तेच सांगितलं की आमच्याकडं जी जिम्मेदारी असेल, त्यांनी मला आशीर्वाद दिला आहे आमदार होण्यासाठी, त्यांनी जी जिम्मेदारी असेल ती आम्ही पाळू.
बोम नाही.
मग जी सरकारला बोलायची असेल किंवा जी अधिवेशनामध्ये बोलायची असेल, त्यांचे जे भाग आमच्याकडं देईल तो आम्ही जिम्मेदारीने पार पाडू.
सरकार गंभीर दखल घेईल असं वाटतं.
हो, समाज पूर्ण भावना त्यांच्यासोबत आहे. त्यांनी त्यांना थोडासुद्धा त्रास झाला तर लोक रस्त्यावरती उतरतात, याकडे सरकार लक्ष देणारच.
आता.